नमस्कार, Abhilasha's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. तर आपल्यापैकीच बरेच जण असे असतात ना की त्यांना असे वाटते की भरपूर वाटण मसाले घातले ना की भाजी खूप टेस्टी बनते, छान बनते. तसे अजिबात नाही आहे बरं का. भाजी करताना भरपूर मसाले वाटण वापरले तर त्या भाजीची मुळात मूळची जी चव असते ना ती निघून जाते आणि नुसते वाटण मसाले खाल्ल्यागत ती भाजी लागते. विशेषतः ज्या आपल्या पारंपरिक ज्या भाज्या आहेत ना त्याला मुळातच एवढी सुंदर चव असते की त्या करण्यासाठी अजिबात जास्त मसाल्यांची गरज पडत नाही आणि अगदी मोजक्या साहित्यात त्या तयार होतात. तर त्यापैकीच आज आपण आहे ना एक भरल्या वांग्याची भाजी करणार आहे. अगदी साधी, सोपी आणि मोजक्या साहित्यात होणारी रेसिपी आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूयात. खारं वांगं करण्यासाठी इथे मी पावशेर वांगी घेतलेली आहेत. अगदी काटेरी आणि हिरवी अशी वांगी आहेत. ह्या वांग्यांना छान चव असते. तर हे ना आपण सुरुवातीला वाटण्यासाठी काय काय घेतले ते बघूयात. तर इथे हिरवी मिरची, लसूण, कोथिंबीर, आले, खोबरे आणि शेंगदाणे घेतलेले आहेत. तर आपल्याला सुरुवातीला शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. आपल्याला फक्त शेंगदाणेच भाजून घ्यायचे आहेत, बाकी गोष्ट कोणत्याही भाजून घ्यायच्या नाही आहेत. तर शेंगदाणे आपले इथे छान असे हलकेसे डाग पडलेले आहेत शेंगदाण्यांना. शेंगदाणे भाजून झालेले आहेत, खूप पक्के पण भाजायचे नाही आहेत. तर आता हे शेंगदाणे थंड झाले की आपण एका मिक्सरच्या भांड्यात काढून ते फिरवून घेऊयात. आणि आपण खोबरं, आलं, लसूण, कोथिंबीर हे बारीक करून घेऊयात, हिरवी मिरची वगैरे. आणि पाणी टाकून वा वाटण केलं तरी चालणार आहे, खूप पण पाणी घालायचं नाही आहे, अगदी थोडंसं. आणि हे वाटण आहे ना आपल्याला सरबरीतच ठेवायचं आहे, अगदी बारीक पण करायचं नाही आहे. तर आपलं वाटण तयार करून झालेले आहेत. आता आपण आहे ना वांगी चिरून घेऊयात. वांगी अशा प्रकारे कट करायचे आहेत. तर वांगी आहे ना आपण मिठाच्या पाण्यात घालणार आहेत, त्यामुळे काय होतं वांगी आहेत ना पटकन काळी पडत नाहीत. आता आपण आहे ना वांग्यात भरण्यासाठी मसाला तयार करून घेऊयात. त्यासाठी इथे ना मी शेंगदाण्याचा कूट, जे आपण हिरव्या मिरचीचं वाटण केलेलं आहे ते वाटण, एक चमचा गरम मसाला, एक चमचा धने पावडर, एक चमचा हळद, चवीनुसार मीठ आणि थोडेसे तेल घालून हे मिश्रण सगळं असं एकजीव केलेलं आहे. आणि आता हे सगळं मसाला आहे ना आपण वांग्यात भरायचा आहे. एवढा सगळा मसाला आपल्याला काही लागणार नाही आहे. वांग्यामध्ये भरून सुद्धा थोडासा मसाला शिल्लक राहणार आहे. हा जास्तीचा मसाला आहे ना आपल्याला वांग्याचा सार बनवण्यासाठी लागणार आहे. तर अशा प्रकारे ना आपण सगळी वांगी भरून घ्यायची आहेत.
तर आपली सगळी वांगी भरून झालेली आहेत. तर कढईमध्ये दोन चमचे तेल घालून त्यामध्ये दीड चमचा मोहरी, एक चमचा हिंग आणि बारीक चिरलेला कांदा आणि कढीपत्ता घालून अगदी पाव चमचा हळद मीठ घालून कांदा हलकासा लाल होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा छान परतून झाला की त्यामध्ये ही भरलेली वांगे साधारण दोन ते तीन मिनिटे परतून घ्यायची आणि एक वाफ आणायची आहे वांग्यांना. आता ह्या या वांग्यांना आहे ना छान अशी वाफ आलेली आहे. आता जो आपला शिल्लक राहिलेला मसाला आहे ना तो या वांग्यावर घालायचा आहे आणि तो मसाला परतून घ्यायचा आहे. दोन ते तीन मिनिटंच आपल्याला परतून घ्यायचा आहे. आता छान वांगे आणि मसाला परतून झालेला आहे. त्यामध्ये ना साधारण पाऊण ग्लास पाणी घालायचं आहे आणि आठ ते दहा मिनिटांसाठी मध्यम आचेवर आहे ना आपल्याला ही वांगी झाकण ठेवून शिजवून घ्यायची आहेत. तर अशा प्रकारे आपलं पारंपरिक पद्धतीने ना हिरव्या मिरचीतलं खारं वांगं तयार झालेलं आहे. तर ही वांग्याची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा आणि हो, अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.